शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं आश्वासन त्यांनी दिलंय.
सरकारचं तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीचं आश्वासन. तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन सरकारनं दिलंय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांना सहा महिने झुलवू नका, तातडीने कर्जमाफी द्या, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून तीस जूनच्या आधी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अडीच हजार कोटी रुपये मंजूर, याविषयीचा शासन निर्णय जारी. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांची माहिती. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांसाठी दोन हजार पाचशे चाळीस कोटी नव्वद लाख एकोणऐंशी हजार रुपये वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. अवकाळी पावसामुळे पिके संकटात, शेतकऱ्यांचे कापूस, सोयाबीन, कांदा रोपटे सडले. खरीपापाठोपाठ आता शेतकऱ्यांना रब्बी हंगामातही धोका. योग्य ते नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देण्याची करण्यात येत आहे मागणी. ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता. राज्यात पुढील पाच दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. पाऊस पडण्यात येणाऱ्या जिल्ह्यांची नावे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पावसाने वाढविली अडचणी. ई पीक पाहणीला आता तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सर्व शासकीय योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळवण्यासाठी शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी करणे शेतकऱ्यांना आता बंधनकारक करण्यात आले आहे. रासायनिक खताच्या वाढत्या किमतीने पुन्हा मोडले शेतकऱ्यांचे कंबरडे. खत दरवाढीने शेतकऱ्यावर आले मोठे संकट. मिश्र खताचे दर वाढले आहे. खताचे जुने खरीप हंगामातील दर आणि रब्बी हंगामातील नवीन दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सर्व शेतमालाचे दर हमीभावापेक्षा कमीच. अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीन, तूर, हरभऱ्याचे भाव कोसळले आहे. शेतकरी अडचणीत. तूर बाजारामध्ये येण्याआधीच मार्केटमध्ये तुरीचे दर ही कोसळले आहे. अवकाळी पावसामुळे झाले कापसाच्या वाती आणि सोयाबीनची माती. दोन दिवसापासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचे थैमान सुरू आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप पिकासह फळबाग पिकाचेही झाले मोठे नुकसान. सोयाबीनच्या उत्पादनातून शेतकऱ्यांना खर्चही निघणे अवघड. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. जास्त पावसामुळे आणि विविध बुरशीजन्य व्हायरसमुळे सोयाबीनचा उतारा घटला आहे. त्यातच बाजारामध्ये सोयाबीनला अगदी कवडीमोल भाव आहे.
कर्जमाफीसाठी शेतकरी संघटनेने तालुका प्रशासनाला दिले निवेदन. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी अनेक शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर निदर्शने मोर्चे काढण्यात येत आहे. शेतकऱ्यांना अनुदान वितरणामध्ये दिरंगाई. रब्बीच्या तोंडावर शेतकऱ्यांना दुहेरी संकट. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाईची अनुदानाची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांनो ई केवायसी करा. चारशे चौतीस कोटींची मदत अडकली. ativrusti nukshan bharpai यादा अपलोड करण्यात आलेल्या जालना जिल्ह्यातील तीस हजार नऊशे एकोणीस शेतकऱ्यांना मदत येण्यास सुरुवात. अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्यावी यासाठी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा करा. शेतकऱ्यांना आता फसविणे बंद करा. कर्जमाफीवरून ठाकरेंनी सरकारला सुनावले. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी पावसामुळे शेतीपिके उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. सोयाबीन उत्पादकांची व्यापाऱ्याकडून होत आहे लूट. केंद्र सरकारद्वारे सोयाबीनला एम एस पी हमीभावाचा दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल जाहीर करण्यात आला आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये सोयाबीनला तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांचा एवढा कमी दर मिळत आहे. अखेर धान खरेदी करता नोंदणीचे आदेश धडकले. शेतकऱ्यांना आधारभूत हमीभाव किमतीमध्ये धान खरेदी केंद्रावर नोंदणी करता परवानगी दिली असून शेतकऱ्यांना तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करता येणार आहे. शेतकऱ्यांच्या हस्ते गळीत हंगामाचे झाले उद्घाटन. सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ऊस तोडणीला सुरुवात झाली आहे. पुणे येथे सहकारी साखर कारखान्याचा ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ अजित पवार यांच्या हस्ते झाले. ladki bahin yojana महिलांना करता येणार घर बसल्या ई केवायसी. ई केवायसी अंतिम तारखेच्या संभ्रमामुळे महिलांमध्ये गोंधळ. लाडकी बहीण योजनेतील महिलांना अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करण्यात येणार आहे. शेतकरी संकटात, रब्बीनंतर आता खरीपही धोक्यामध्ये. तुटपुंज्या मदतीने काहीच होणार नाही. यावर्षीचा पाऊसकाळ शेतकऱ्यांसाठी अतिशय दुःखाचा ठरला असून खरीपातील अतिवृष्टीनंतर आता शेतकऱ्यांना आता रबीतही अवकाळी पावसाने झोडपता आहे. ativrusti nukshan bharpaईसाठी ई केवायसीची अट रद्द करा, यासाठी तहसीलदारांना दिले निवेदन. अनेक शेतकऱ्यांना ई केवायसीच्या अटीमुळे अनुदान प्राप्त झाले नाही, त्यामुळे ही अट तात्काळ रद्द करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. अतिवृष्टीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना दिवाळीनंतर ही प्रतीक्षाच. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना अजूनही अनुदानाची प्रतीक्षाच. तहसीलदार म्हणतात एकोणतीस कोटींचे वितरण केले, पण शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. कृषी समृद्ध योजनेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना मिळणार योजनेचा लाभ. शेतकऱ्यांना शासनामार्फत विविध योजनांचा लाभ देण्यात येत आहे. या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा.
पशुपालकांना वीज दर सवलत लाभ मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा. पशुपालन व्यवसायाला मिळाली कृषी समक्ष दर्जा, ज्याद्वारे ग्रामीण भागातील पशुपालक व्यवसायाला चालना देऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यात येणार आहे. धरणे भरली शेती फुलणार, रब्बीचा हंगाम यावर्षी साथ देणार. यावर्षी सततच्या पावसामुळे विहीर भरल्या, धरणामध्ये नव्वद टक्के पाणीसाठा उपलब्ध झाल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम साथ मिळणार आहे. पूरग्रस्तांसाठी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळे राबवणार, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. यावर्षी मुसळधार पावसाने जिल्ह्यात शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे सामूहिक विवाह लावून देऊ असे ते म्हणाले. यासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत करता येणार शेतकऱ्यांना नोंदणी. कापूस दरवाढ नसल्यामुळे शेतकरी आले चिंतेत. अतिवृष्टीपासून वाचलेल्या कापूस पिकाला बाजारामध्ये कवडीमोल भाव मिळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाला लावलेला उत्पादन खर्चही निघणे अवघड. अनेक जिल्ह्याला पुन्हा चार दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. आता अवकाळी पावसामुळे भाजीपाल्याच्या दरामध्ये झाली मोठी वाढ. मेथी, कोथिंबीर झाली महाग. भाजीपाला उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. बाजारातील आजचा हा भाजीपाला दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला वर्षभरासाठी स्थगिती. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. अशा बाधित शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी वसुलींना स्थगिती देण्यात आली असून कर्जदार शेतकऱ्यांना यामुळे थोडासा दिलासा मिळणार आहे. खताच्या वाढत्या किमतीचा भार देशातील शेतकऱ्यांवर नाही. खताच्या जागतिक किमतीमध्ये झालेल्या वाढीचा भार भारतातील शेतकऱ्यांवर पडू देणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. यासाठी खतासाठी कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर अनुदान देण्यात येत आहे. यावर्षी राज्यात सोयाबीनचे उत्पादन सतरा टक्के घट होणार, सोपाचा अंदाज. पावसामुळे देशात सोयाबीन पिकाला बसला आहे मोठा फटका. अतिवृष्टी व विविध बुरशीजन्य रोगामुळे यावर्षी सोयाबीनचे उत्पन्न घटणार आहे. कापूस विक्रीपूर्वी शेतकऱ्यांना घ्यावे लागणार अप्रुव्हल. शेतकऱ्यांना सीसीआयवर कापूस विक्री करण्यासाठी कपास किसान ॲपवर नोंदणी करण्याचे आवाहन. सीसीआयवर ऑनलाईन पद्धतीने नोंदणी. पावसाने झाला पाला पाचोळा, दहा रुपयात कोथिंबीरच्या दोन काड्या. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीने भाजीपाला पिकाला मोठा फटका बसला आहे. अनेक बाजारपेठेमध्ये भाजीपालाची मालाची आवक घटल्याने दरात झाली वाढ. आजचा भाजीपाला दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यंदा सोयाबीनचा दर घसरला आहे, मात्र तेलाच्या किमती झाल्या दुप्पट. यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे पिके उद्ध्वस्त झाली आहे. त्यातच यंदा सोयाबीनचा दर घसरला आहे, मात्र खायच्या तेलाचा भाव झपाट्याने वाढला आहे. जिल्ह्यामध्ये अखेर द्राक्ष बागांच्या पंचनाम्याला सुरुवात. सततच्या पावसामुळे सांगली जिल्ह्यातील द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झाले आहे. द्राक्ष संशोधनचा अहवाल आल्यानंतर पंचनाम्याला सुरुवात.
गवार सव्वा सेर तर कोथिंबीर चार रुपये पेंडी. भाजीपाला कडाडला तर कडधान्य बाजार स्थिर, पेरू आवकेमध्ये वाढ. चार महिन्यापासून अनुदान नाही, ताटातील जेवणाची चव हरवली. प्रधानमंत्री पोषण योजना मुख्याध्यापकांच्या खिशावर, मध्यान्ह भोजन योजनेचा भार, उपाययोजना करण्याची मागणी. सोयाबीनचा खर्च निघाला नाही म्हणून स्वतःच्या सोयाबीन गंजीला लावली आग. वाढता उत्पादन खर्च आणि हवामानातील बदल आणि बाजारातील घसरणारे दर यामुळे शेतकरी अक्षरशः हताश झाला आहे. शेतकरी कुटुंबाला भरपाई नाकारणे विमा कंपन्यांना भोवले, ग्राहक आयोगाची चपराक.